नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम राज्यातील युवक युवतींना उद्योजकतेसाठी प्रोत्साहन देणं, त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशानं राज्य शासनानं ही महत्त्वाकांक्षी योजना एक ऑगस्ट दोन हजार एकोणीसपासून कार्यान्वित करण्यात आली. या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी हिंगोली जिल्ह्याला पाचशे तीन कर्ज प्रकरणाचं लक्ष्यांक देण्यात आलं होतं. हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उद्योग केंद्रानं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर पाचशे वीस कर्ज प्रस्ताव मंजूर करून एकशे तीन पूर्णांक अडतीस टक्के लक्ष्यांक पूर्ती केल्यामुळं हिंगोली जिल्हा राज्यात बाराव्या स्थानी आला आहे. या कार्याची दखल घेऊन उद्योग विभागाचे विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा यांनी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांना प्रशस्तीपत्र देत सन्मानित केलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अनिल कदम, उद्योग निरीक्षक S S Dulewad, Shrimati S S Savrate, अधीक्षक पी व्ही मेंढे, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक तसेच जिल्ह्यातील सर्व बँकेच्या शाखा व्यवस्थापकांनी काम केलं. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जिल्ह्यास एक हजार कर्ज प्रकरणाचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. नव उद्योजकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापकांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.